झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
शिंदखेड्यात स्टेट बँकेचे एटीएम पुन्हा फोडले. सुमारे सात लाखांची रोकड लांबवल्याची चर्चा. पोलीस अधिकाऱ्यांसह तपास पथके दाखल. धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा शहरात स्टेट बँकेचे एटीएम फोडून लाखो रुपयांची रोकड लांबवल्याची घटना समोर आली आहे. पोलीस अधिकाऱ्यांसह ठसेतज्ञ आणि श्वान पथक घटनास्थळी दाखल झालेत. दोन वर्षात एटीएम फोडण्याची ही दुसरी घटना आहे. धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा शहरात स्टेट बँकेचे एटीएम फोडून लाखो रुपयांची रोकड लांबवल्याची घटना समोर आली आहे. पोलीस अधिकाऱ्यांसह ठसेतज्ञ आणि श्वान पथक घटनास्थळी दाखल झालेत. दोन वर्षात एटीएम फोडण्याची ही दुसरी घटना आहे. शिंदखेडा शहरातील बस स्थानकासमोर असलेल्या चंद्रगंगा कॉम्प्लेक्समधील स्टेट बँकेचे एटीएम फोडल्याचे सकाळी निदर्शनास आले. त्यामुळे मोठी खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन हिरे, स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक दत्तात्रेय शिंदे यांच्यासह शिंदखेड्याचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील, प्रशांत गोरावडे हे फौज फाट्यासह घटनास्थळी दाखल झाले. ठसेतज्ञ आणि श्वान पथकालाही पाचारण करण्यात आले. या घटनेत सात लाख रुपयांची रोकड गेल्याची प्राथमिक माहिती समोर आली असून बँकेचे वरिष्ठ अधिकारी आल्यानंतरच अधिकृत गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. एटीएमच्या परिसरात असलेल्या सीसीटीव्हीच्या माध्यमातून माहिती घेण्यात आली असून फरार चोरट्यांचा शोध सुरू आहे. याच शिंदखेडा शहरात डिसेंबर दोन हजार एकवीसमध्ये स्टेट बँकेच्या शाखेचे एटीएम फोडून त्यावेळी चोरट्यांनी तब्बल छत्तीस लाख रुपये लांबवले होते. आता दुसऱ्यांदा एटीएम फुटल्याने पोलिसांच्या कार्यक्षमतेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण होते. प्रतिनिधी समाधान ठाकरे, झेप मराठी, दोंडाईचा. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.